जळगाव जामोद तालुक्यामध्ये सव्वीस फेब्रुवारी रोजी संध्याकाळी झालेल्या वादळी वारा आणि पाऊस व गारपिटीने तालुक्यातील शेकडो हेक्टरवरील गहू, हरभरा, मका, संत्रा, लिंबू आणि ज्वारी पिकांचे एकूण तीन हजार सातशे एक्क्याण्णव हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले आहे. तालुक्यातील सुनगाव, जामोद, उसरा, चालठाणा, खेरडा बुद्रुक, खेरडा खुर्द, हिंगणे, बाळापूर, दादुलगाव, गौलखेड, पिंपळगाव काळे, आडोळ, मांडवा तसेच आदिवासी भागांमध्ये वादळी वाऱ्यांसह पाऊस आणि गारपीट झाली आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला रब्बी पिकाचा घास निसर्गाच्या तांडवाने हिसकावून घेतलाय. अनेक ठिकाणी मोठमोठी झाडे कोसळून नुकसान झाले आहे. तसेच काही गावातील घरावरील टीनपत्रे उडाल्याने नागरिक बेघर झाले आहेत. अद्यापही ती तशीच पडून आहेत. अनेक ठिकाणी इलेक्ट्रिक पोलच्या तारा तुटून विद्युत पुरवठा खंडित झालेला आहे. या अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्याने अक्षरशः तांडव निर्माण केला असून बळीराजासह सर्वसामान्य नागरिकांना याचा मोठा फटका बसला आहे. या संदर्भात जळगाव जामोदचे उपविभागीय अधिकारी शैलेश काळे, तहसीलदार सोलाट, सहाय्यक गटविकास अधिकारी संदीप मोरे आणि तालुका कृषी अधिकारी धीरज वाकोडे यांनी तलाठी, कृषी सेवक आणि सर्व ग्रामसेवकांना आपापल्या भागातील नुकसानीचे अहवाल देण्याबाबत सूचित केले आहे. तर तहसीलदार शीतल सोलाट यांनी नुकसान भागात जाऊन पाहणी केली आहे. सलग तीन वर्षापासून जामोद सुनगाव परिसरातील शेतकरी नैसर्गिक आपत्तीने कोलमडला आहे. त्यामुळे सरकारने तोंड पुसण्यापुरती मदत न देता संपूर्ण कर्जमुक्ती देऊन या भागातील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा अशी मागणी शेतकरी नेते समाधान दामधर यांनी प्रशासनाकडे केली आहे. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, सुनगाव.